मित्रांनो, आज आनंदाचा क्षण आहे. वार आहे शनिवार, वार आहे मारुतीचा. मारुतीचं दुसरं नाव आहे हनुमंतराया. बंडूभाऊचं नाव सुद्धा हनुमंतच आहे. वार शनिवार, हनुमंताचा वाढदिवस आहे. बजरंग बलीला आपण काय शुभेच्छा देणार? बजरंग बलीचा आशीर्वाद सगळ्यालाच असतो. मी एवढं सांगतो की एक सर्वसामान्य कुटुंबातल्या आपण पोर आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांना राजकारण समाजकारण करत असताना मामाने सर लय जणांचा त्रास होतो. तालुक्याची रीत आहे देशमुख सर, या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आनंद या क्षणाचा आम्हाला आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये कष्ट करणारा, राबराब राबणारा शेतकरी, कष्टकरी, मोल मोलमजुरी करणारा या तालुक्यातला आपण टिपणीवरती कुळवावरती शेती करतो, नांगरतो शेती, कुळवतो, नंतर पेरताना मुठीनं पेरतो, येताना पोत्यानं घेऊन येतो. ही आपल्या शेतीची धरती मातेची संस्कृती आहे आणि ती संस्कृती या तालुक्याला आहे. तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देत असताना दूध उत्पादकाचं या ठिकाणी फक्त डेअरीला दूध येत नाही, तर त्याचं कष्ट सुद्धा त्या तुमच्या डेअरीमध्ये येतं. ते येत असताना त्या माता भगिनीचा घरातला प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, कुटुंबातला प्रश्न असेल, त्याच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टींना तोंड देऊन सगळी कुटुंब एकत्रित बांधून हा आपला प्रपंच, आपला व्यवसाय आपल्याला करावा लागत असतो. त्याच पद्धतीनं गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये संघर्ष करत असताना या तालुक्यामध्ये माझ्या नेत्याला तुम्ही दोन वेळा निवडून दिलं, दोन वेळा या तालुक्यानं. माझ्या नेत्यानं शांत बसले नाही, सहा हजार कोटीचा निधी आणला. तुम्ही एक एक बटन दाबलं फक्त धनुष्यबाणाचं आणि एक लाख मतं दिली, त्याच्या मोबदल्यात तुम्हाला सहा हजार कोटीचा निधी आला. ही मी जी तुम्हाला सांगितलं होतं टिपणीवरती मुठीनं पेरायचं आणि पोत्यानं घेऊन यायचं, जी संस्कृती आहे ती संस्कृती माझ्या नेत्यानं जपली. या हा तालुक्याचा इतिहास आहे मित्रांनो. आता काय चाललंय तालुक्यात? काय गडी काय मी टीका करणार नाही बापू, पण काय चाललंय? भंगारवाल्याला सुद्धा मोकळं सोडत नाही गडी, एवढा विकास जोरात चालू आहे तालुक्यामध्ये. बोलण्याचं तात्पर्य एवढंच की शेतकरी कष्टकरी पाणी पाणी म्हणत होता. तुमची आमच्या गावातली लोक ऊसतोडीला जात होती. ही वाढदिवसाचा विषय आहे. इथं राजकीय टीका टिप्पणी आम्ही करत नाही, पण वस्तुस्थिती सांगतो. पाणी पाणी म्हणत होते मामाने सर लोक. तेरा चौदा गावामध्ये इटकीच्या माळापासून कमलापूरच्या माळापर्यंत बघितलं तर ओझाड माळरान दिसत होतं. त्याकडं त्या त्याकडेला कुठं पाणी येईल अशी अवस्था नव्हती. उजनी उपसा सिंचन योजना नुसती कागदावरती होती. तुम्हाला सगळ्याला ज्ञात असावं म्हणून आवर्जून सांगतो, अठ्ठावन्न हजार एकराला पाणी आणण्यासाठी पोटामध्ये खूप मोठ्या आजाराचा आजार असताना या तालुक्यात टीका टिप्पणी काय काय झाली तुम्ही सगळ्यांनी ऐकली. काय गडी चेष्टा करायचं, निधी काय आमच्यासाठी आणला काय, तुमच्या प्रपंचासाठी आणलाय, मग आता तुम्ही निधी घेऊन येणार बाळानो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दुसरं काहीच नाही.
निधी काहीच नाही, फक्त अध्यक्ष महोदय येत होतं. माझ्या नेत्यानं हाडाचं काळं रक्ताचं पाणी केलं. वयाच्या सत्तराव्या वर्षी बंडूभाऊ त्याग केला. मुख्यमंत्र्याच्या घराला वाट पाडली, पायाच्या चेपल्या झिजल्या आणि मुख्यमंत्री तुम्ही आजारी पडल्यानंतर बघायला आल्यानंतर मुख्यमंत्री विचारलं, बापू आजाराचं काहीतरी होईल, तुम्ही नीट होईल, तुम्हाला काय करू द्या या तालुक्यासाठी. माझ्या नेत्यांना सांगितलं नाही, पुढच्या आमदारकी जुळणी लावा, माझ्या पोराला पुतण्याला तिकीट द्या, तिकडे खाली श्रीकांत दादाकडे बघा, काहीतरी जुळणी करा, माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं नाही. घरदार प्रपंच संपलेत, लोक पाणी पाणी म्हणतेत. उजनीचं पाणी ज्या बारामती इंदापूरनं पळवलं त्या माणसाने आम्हाला कधीच पाणी दिलं नाही. फक्त आमच्या मताचं राजकारण केलं, आम्हाला काहीच दिलं नाही. आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सही केली आणि नऊ हजार नऊशे कोटीचा निधी नऊशे कोटीचा निधी आला आणि चौदा गावाचं नंदनवन झालं. बापू कुणी काही मोद्या, कुणी काही आणू द्या, देशमुख सर थोड्याच काळामध्ये या तालुक्याचं टेंभूचं पाणी कसं आलं, म्हैसाळचं पाणी कुणी आणलं, शिरबावीचं पाणी कुणी आणलं, अंगणवाड्यांचं नियोजन कुणी केलं, या तालुक्यामध्ये रस्ता कुणी आणलं, याचं इत्थंभूत आमच्यासारखी शिकलेली पोरं बापू, त्याची तुम्ही काळजी करू नका. अशी श्वेतपत्रिका काढतो, शासकीय जी आर सकट श्वेतपत्रिका काढायची आपल्याला. या तालुक्याच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कष्टकऱ्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका कोणी घेतली? आज नाळा कमलापूर मंगेवाडीतल्या बागा जळल्या होत्या, डोळं झाल्यांचं तीनशे कोटीचा निधी या महाराष्ट्रात कुठं नव्हता. जळत जाणाऱ्या बागांना तीनशे कोटी याचा निधी आणण्याचं काम माझ्या नेत्यानं केलंय. आजही तुम्ही तहसीलच्या कार्यालयात जाऊन बघा, डाळिंबाच्या बागाचं सगळ्यात जास्त नुकसान झाल्याचा निधी आणण्याचं कुणी काम केलं? मताच्या राजकारणासाठी राजकारण करायचं असतं तर आम्ही कुठंतरी ऍडजस्टमेंट केली असती, कोणाच्या हातापाया पडून केलं असतं. पण आमच्या नेत्यानं स्वाभिमान शिकवलाय. आमच्या नेत्यानं गोरगरिबासाठी अठरा पगड जातीसाठी झटण्याचं काम केलं. तुम्ही बघितलं होतं, शिवसेनेचा सगळ्यात मोठा मेळावा दसरा मेळावा असतो. बऱ्याच आमदारांनी भाषण श्रीकांत काय काय केली, कोण काय बोललं, दीपक आयवळे तुम्ही आहे एक होलार समाज, आयवळे मेंबर, होलार समाजाला महामंडळ मिळावं म्हणून दसरा मेळाव्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगणारा या महाराष्ट्रातला आणि होलार समाजाला महामंडळ मिळवून देण्याचं पुण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एका चीक महोदच्या सर्वसामान्य घरातल्या पोरानं करून दावलं. मला या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना एवढंच सांगायचं आहे, प्रामाणिकपणे कष्ट करूया, गोर गरीब अठरा पगड जातीची अडल्या नडल्याची ताकदीनं कामं करूया. सगळ्यांची कामं कोणी करतील हो? गोरगरिबांसाठी आपला जन्म झाला, आपण सर्वसामान्य परिस्थितीत जन्मलेलो आहे. आपले आई वडील शेतकरी कष्टकरी होते. आपल्या नेत्याचा आपल्या पुढे आदर्श ठेवूया.
या वाढदिवसाच्या तुम्हाला कोण म्हणतील सरपंच व्हा, कोण म्हणतील पंचायत समितीचं सदस्य व्हा. मी तुम्हाला एवढंच सांगतो, शिगमाहुदातल्या माणसानं सुद्धा बंडू तंडे कोण आहे, बंडू तंडे कोण आहे म्हणलं पाहिजे. एवढ्या ताकदीचं तुमच्या हातून काम घडू हीच या ठिकाणी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो, माझ्या बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि बिरोबाकडे नवस करतो की ह्या गाड्याला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोडसे यांनी पुढे यायचं.